नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी अक्षय तृतीया विशेष थाळी बनवणार आहे. या थाळीमध्ये मी काय काय पूर्वनियोजन केलं आहे हेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे डाळ भाताचा कुकर लावून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक कप तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत आणि अर्धा कप तुरीची डाळ घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण पुरेसं पाणी टाकायचं आहे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता याच्यामध्ये मी पुरेसं पाणी टाकलंय आणि त्याच्यानंतर आपण तांदळामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्याच्यानंतर पाव चमचा हिंग टाकायचा आहे डाळीमध्ये आणि अर्धा चमचा हळद. आता हे मिक्स करायचं आहे दोन्ही आणि कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. पण डाळ आणि तांदूळ लावताना मी याच्यामध्ये तीन मीडियम साईजचे बटाटे सुद्धा लावणार आहे. कुकरला मी डाळ, तांदूळ आणि बटाटे लावून घेतलेत. आता याच्या आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायचे. कुकर होत आहे तोपर्यंत आपण इथे वालाची भाजी करून घ्या. तर त्यासाठी मी आदल्या रात्री दोन दिवस आधी वाल भिजत टाकले होते आणि त्याच्यानंतर मोड आणले आणि सोलून घेतले आहेत. आता कढईमध्ये मी याच्यामध्ये दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरा टाकायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग. हिंग छान फुललं पाहिजे. त्यानंतर आपण याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतले ते टाकायचे आणि कांदा छान मऊ होऊन द्यायचा. गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवली आहे. हे छान परतून घेतलंय. आता झाकण ठेवून आपण कांदा छान मऊ करून घ्यायचा आहे. कांदा छान एक मिनिट मऊ करून घेतलाय. आता परतून घेऊया आणि याच्यामध्ये आपण सगळे सुके मसाले टाकायचे आहेत. मी याच्यामध्ये एक ते दोन चमचे मिक्स मसाला टाकते आहे. याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे, मिक्स करायचे आणि मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे. एक तीन चमचे पाणी टाकले मी याच्यामध्ये आणि मसाले कांद्यामध्ये छान शिजवून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनिटं आपण हे परतून घेऊया. कांद्याला छान तेल सुटले, मसाले पण छान कांद्यामध्ये परतून घेतलेत. आता आपण हे जे वाल भिजत टाकले होते पाण्यामध्ये ते टाकून घेऊया.
कांद्याला पण छान तेल सुटले, मसाले सुद्धा कांद्यामध्ये छान परतून झाले. आता आपण याच्यामध्ये वाल टाकून घेऊया. मी हे वाल दोन दिवस आधी भिजत टाकले होते आणि त्याच्यानंतर मोड आडून घेतले आणि त्यानंतर काल मी हे सोलून घेतले. ही पूर्वतयारी मी कालच करून ठेवली होती, म्हणजे वाल सोले सोलून घेतले होते. आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मिक्स करायचंय. वाल टाकून घेतलेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. आता मिक्स करायचंय. मीठ टाकून छान मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये एक कप मी पाणी टाकते, हे गरम पाणी आहे. आता याला छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. भाजीला छान उकळी आले. आता गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं आपण वाल चांगले शिजवून घ्यायचे. कुकर झालाय, भाजी होते तोपर्यंत आपण इथे आम्रखंड करून घ्या. तर मी चारशे ग्रॅम दही घेतलं होतं, ते असं कपड्यामध्ये बांधून त्यातलं पूर्ण पाणी काढून घेतले, चाळणीवरती ठेवलं होतं आणि हे मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण का आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर आंबट होईल. म्हणजे हा आपला चक्का तयार झाला आहे. तुम्ही विकतचा चक्का आणला तरीही चालेल. आता हे आपण या चाळणीवरती काढून घ्यायचे. आता हा चक्का चाळणीवरती काढून घेतले. आता हे आपण चाळणीवर असं गाळून घ्यायचे, म्हणजे स्मूथ आम्रखंड आपल्याला मिळेल. चक्का चाळणीने छान गाळून घेतल्या. आता याच्यामध्ये मी तीन ते चार चमचे आमरस घालते. याच्यामध्ये साखर आहे त्यामुळे मी या चक्क्यामध्ये साखर घालणार नाहीये. आता मिक्स करायचे. गोडीला थोडं कमी वाटत होतं म्हणून मी याच्यामध्ये दोन चमचे पिठी साखर टाकली. आता परत मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्येच वेलची पूड आणि जायफळ टाकते. पाव चमचा वेलची पूड आणि त्यानंतर थोडंसं जायफळ किसून घालते. आता याच्यामध्ये काही ड्रायफ्रुट्स टाकते, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. याच्यामध्ये थोडेसे पिस्ता टाकते आणि बदाम. आता हे मिक्स करायचं आहे. थोडंसं मी याच्यामध्ये केशर सुद्धा टाकले, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आपलं आम्रखंड बनून तयार आहे. काकडीची कोशिंबीर करून घ्या. त्यासाठी मी इथे एक काकडी चोचून घेतली आहे. त्याच्यामध्ये आपण मिरची टाकायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही याच्याऐवजी किसून घेतली तरीही चालेल. त्यानंतर दाण्याचा कूट एक दोन चमचे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये दही टाकणार आहे. तुम्हाला हवे असल्यास याला फोडणी दिली तरी चालेल, पण मी असंच ठेवणार आहे. आता मिक्स करायचं आहे. थोडीशी साखर सुद्धा टाकतेय मी, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आता मिक्स करायचंय.
इथे गाजर आणि मटारचा पुलाव करते, तर त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करत ठेवले. तर त्याच्यामध्ये तमालपत्र आणि काही खडे मसाले घेतलेत. याच्यामध्ये काळी मिरी, लवंग आणि दालचिनी घेतली आहे, ते टाकायचे आहे. मी याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरीसुद्धा टाकली होती. मोहरी छान तडतडली. आता याच्यामध्ये मी एक गाजर असा बारीक कापून घेतलाय, तो टाकायचा आहे. खडे मसाले सुद्धा छान फुलले गेले. आता मिक्स करायचे. गाजर एखाद मिनिटभर छान परतून घेतले. आता याच्यामध्ये मटार मटार टाकायचे आहेत. मटार टाकून छान एकाच मिनिटभर मी परतून घेतलंय. हे मी फ्रोझन मटार घेतले होते. आता याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकायचे, त्यानंतर गोडा मसाला एक छोटा चमचा मिक्स करायचे. इथे मी चार ते पाच काजूच्या पाकळ्या घेतल्यात, त्या सुद्धा टाकल्यात याच्यामध्ये. या ऑप्शनल आहेत, नाही टाकल्या तरीही चालेल. गाजर आणि मटारपुरतंच मी याच्यामध्ये मीठ टाकते. हे एकाच मिनिटभर मी मसाले छान परतून घेतलेत. आता याच्यामध्ये मी एक कप शिजवलेला भात घेतला आहे, तो टाकते आहे. भात टाकून छान परतून घेतले, एक वाफ काढून घेतली. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. मी याच्यामध्ये शिजवलेला भात घेतला आहे. आता मिक्स करायचे. आपला मटार आणि गाजरचा पुलाव तयार आहे. भाजी पण छान दहा मिनिटं शिजवून घेतली. आता याच्यामध्ये थोडीशी चिमटीभर साखर टाकायची, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर मिक्स करायचे. आणि मी याच्यामध्ये दोन आमसुलाचे तुकडे टाकते. आता हे एखाद मिनिटभर छान आपण वाफ काढून घ्यायची याची. वालाची भाजी तयार आहे. आमरस करून घ्या. त्यासाठी मी इथे पाच आंबे मी अर्धा तास आधी पाण्यामध्ये भिजत टाकले होते, जेणेकरून त्याच्यातली उष्णता कमी होईल. आता आपण कट करून घ्या आणि यातला गर काढून घेऊया. आंब्याचा सगळा गर काढून घेतलाय. त्याच्यामध्ये मी पाव कप साखर टाकली आहे, कारण का आंबा थोडा गोड कमी आहे. त्याच्यानंतर वेलची पूड आणि थोडासा केसर टाकलाय. केसर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता हे मिक्सरला फिरवून घेते. बटाट्याची भाजी करून घ्या. त्यासाठी दोन चमचे तेल कढईमध्ये गरम करत ठेवले. आता मोहरी टाकून घ्यायची एक अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली. आता याच्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता टाकून घेऊया. पाव चमचा हिंग, त्यानंतर अर्धा चमचा हळद मिक्स करून घ्यायचे. आणि याच्यामध्ये जे बटाटे आपण मगाशी उकडून घेतले होते ते टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये मिक्स करायचे. याच्यामध्ये मीठ टाकायचे चवीनुसार.
थोडीशी कोथिंबीर. बटाट्याची भाजी तयार आहे. पुरी करून घेऊया. पुरी करण्यासाठी मी ऑलरेडी पीठ मळून घेतलं होतं. दोन कप गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये पाव कप रवा टाकला होता, थोडीशी साखर टाकली होती चवीनुसार आणि मीठ टाकलं होतं आणि हे छान घट्टसर असं मळून घेतलंय. आता याचे छोटे छोटे गोळे काढून घेऊया आणि पुऱ्या करून घेऊया. एक चार पाच पुऱ्या मी लाटून घेतल्या. आता पुऱ्या तळून घेऊया, काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या करून घेते. अक्षय तृतीया विशेष थाळी बनवून तयार आहे. मी याच्यामध्ये काय काय केलं आहे तर बटाट्याची भाजी आहे, वालाची भाजी, आमरस, त्याच्यानंतर आम्रखंड, काकडीची कोशिंबीर, मटार आणि गाजरचा पुलाव आहे, वरण भात, पुरी, त्याच्यानंतर कुरडई आणि पोह्याचे पापड. कशी वाटली आजची अक्षय तृतीया विशेष थाळी कमेंट करून नक्की सांगा. कशी वाटली आजची अक्षय तृतीया विशेष थाळी कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असेल तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छान अशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा.